स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या शिवतीर्थ इथं शंभर मीटर परिसरात मांस आणि मद्य विक्रीला बंदी घालण्याची मागणी करणारं निवेदन शिवतीर्थ स्मारक समितीच्या वतीनं आज आयुक्तांना देण्यात आलं. इचलकरंजी शहरातल्या ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व असलेल्या शिवतीर्थ परिसरात मांस आणि मद्य विक्री थांबवावी अशी जोरदार मागणी शिवतीर्थ स्मारक समितीकडून करण्यात येते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मरणार्थ उभारलेलं हे शिवतीर्थ हे एक पवित्र आणि प्रेरणादायी स्थळ आहे. या ठिकाणी दररोज अनेक नागरिक दर्शनासाठी येत असतात. मात्र परिसरात सुरू असलेल्या मांस विक्रीमुळं आणि त्यासोबत येणाऱ्या मद्यपी व्यक्तींमुळं तिथली शांतता आणि पावित्र्य भंग होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या परिसरात मांस विक्री झाल्यानं मद्यपींची वर्दळ वाढली असून त्यामुळे कुटुंबांसह जेवायला येणाऱ्या लोकांना गैरसोयीला सामोरं जावं लागतंय. भविष्यात कोणताही अनुचित प्रकार घडू नये तसंच परिसराची प्रतिष्ठा आणि सुरक्षितता जपली जावी या उद्देशानं शिवतीर्थ स्मारक परिसराच्या किमान शंभर मीटरच्या आतील भागात मांस आणि मद्य विक्रीला परवानगी देऊ नये अशी मागणी प्रशासनाकडे करत आज महापालिका आयुक्तांना निवेदन देण्यात आलं. यावेळी अध्यक्ष पुंडलिक भाऊ जाधव, शहाजी भोसले, अरुण मस्कर, अशोक राजपुरोहित, प्रमोद मस्कर, आनंद मकोटे, किरण पोवार, मिलिंद माने, आनंद कांबळे यांसह अन्य कार्यकर्ते उपस्थित होते.
शिवराय, आज आम्ही इचलकरंजी महापालिका आयुक्त यांना शिवतीर्थ समितीतर्फे एक निवेदन देणार आहे. जे काय सुप्रीम कोर्टानं आदेश काढलेला आहे की रस्त्यावर गाड्याच्या जे काही विक्री सामान आहे त्याच्या बंदीसंदर्भात त्याचं आम्ही स्वागत करतो. शिवतीर्थ परिसर हा अतिशय पवित्र आहे. शिवतीर्थाचे पावित्र्य राखण्यासाठी म्हणून आम्ही शिवभक्त म्हणून आयुक्तांना एक निवेदन देणार आहे की शिवतीर्थ परिसराच्या शंभर ते दीडशे मीटरच्या परिसरात कोणत्याही प्रकारचे मांस मद्य विक्री ही कायमस्वरूपी बंद करावी.
आणि जर तशी जर चालू राहिली तर आम्ही शिवभक्त आमच्या पद्धतीने कारवाई करू अशी त्यांना भूमिका आमची स्पष्ट करणार आहे. नुसताच शिवतीर्थ परिसर नाही तर या संपूर्ण इचलकरंजीत संपूर्ण कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी व स्वच्छता राखण्यासाठी जेवढे काय पुतळे असतील महापुरुषांचे, त्या महापुरुषांच्या शंभर ते दीडशे मीटरच्या परिसरात मांस आणि मद्य विक्री महापालिकेने ही बंदीच करावी, याच्यावर प्रशासनानं लक्ष घा-, घा-, घालावे. आता दोन दिवस झाले ही विक्री बंद आहे, तर कुठल्याही प्रकारची कुत्री तिथे फिरताना दिसत नाहीत किंवा कोणत्याही प्रकारचा त्या कुत्र्यांचा उपद्रव हा होताना दिसत नाही. तसेच इतर या जे मद्यप्रेमी असेल त्यांचाही कुठलाही उपद्रव तिथं दिसत नाही आहे. तर आम्ही त्या निर्णयाचं स्वागतच करतो. शिवतीर्थ समितीतर्फे आम्ही महाराजांच्या म्हणजे शिवतीर्थाच्या आसपास कोणत्याही प्रकारची मांस व माद्य व मांस विक्री होऊ देणार नाही. तसं जर का आमच्या दृष्टीस आढळलं तर आम्ही शिवभक्त म्हणून आमच्या पद्धतीने उग्र प्रकारचे आंदोलन करू व आम्ही थेट त्या संबंधित आस्थापनावर कारवाई करू. इतकेच बोलतो आणि थांबतो.